अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भगवान दत्तात्रेयांना नमस्कार करून आपण सर्व दत्तभक्त आहात, गुरूंची सेवा करणारे आहात, gurucharitra वाचणारे साधक उपासक सर्व दत्तभक्तांना माझे नमस्कार. या gurucharitra अभ्यास चिंतन मालिकेमध्ये मागच्या भागामध्ये आपण असा विचार केला पंधराव्या अध्यायाचा की सगळ्या शिष्यांना श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी तीर्थयात्रेला पाठवलं. मनशुद्धी करता तीर्थयात्रा महत्वाची आहे, काल आपण बोलून आलो. आणि ही तीर्थयात्रा करून मन स्थिर झालं की मग एका ठिकाणी राहावं. बहुधान्य नाम संवत्सर कन्यागतामध्ये आपल्या श्रीशैल्य पर्वतावर भेटावं अशी व्यवस्था श्री गुरूंनी लावून दिली. सगळ्या शिष्यांना तीर्थ तीर्थयात्रेला पाठवलं आणि आपण परळी वैजनाथ इथं गुप्त रूपानं राहिले. सगळे शिष्य निघून गेलेले होते, फक्त सिद्ध तेवढेच एकटे गुरु महाराजांच्या बरोबर होते. त्यानंतर नामधारकांनी सिद्धांना प्रश्न विचारला की या ठिकाणी काय काय लीला झाल्या त्या तुम्ही मला सांगा. म्हणून मग सिद्ध पुढची कथा सांगताय. आता आपण आपली जी कथा आहे ती पंधराव्या अध्यायातून सोळाव्या अध्यायात येते. सोळाव्या अध्यायाच्या सुरुवातीला स्वामी महाराज बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी एक मुनी आला, ब्राह्मण मुनी. ब्राह्मण मुनी आला, गुरु महाराजांना नमस्कार केला. गुरु महाराजांची तो प्रार्थना करतोय की तुम्ही मला तारा, मी इतकी वर्ष तपश्चर्या केली परंतु माझं मन स्थिर असल्यामुळं ज्ञानमार्ग मला सापडत नाही. कदाचित गुरूंची सेवा माझ्याकडून व्यवस्थित घडली नाही म्हणून कदाचित माझं मन स्थिर होत नसेल. मला मन स्थिर कसं करायचं ते सांगा. ज्ञानमार्गाकडे माझी प्रवृत्ती कशी होईल, तिकडं माझी प्रगती कशी होईल, मला ज्ञान कसं मिळेल. आपण जगद्गुरु आहात, त्रैमूर्तीचा अवतार आहात, आपण माझ्यावर कृपा करा, अशी अत्यंत कळवळून प्रार्थना गुरु महाराजांना या मुनीनं केली. तेव्हा गुरु महाराज हसायला लागले. ते म्हणा लागले, गुरुशिवाय तू मुनी कसा झालास ते मला सांग.
गुरूंच्या सेवेशिवाय, गुरूंच्या कृपेशिवाय ज्ञान कधीच मिळत नाही. ज्ञानमार्गावर जाण्याकरता, ज्ञानमार्गावर प्रगती होण्याकरता अगोदर गुरु मिळाले पाहिजे. मिळालेल्या गुरूंच्याकडून अत्यंत कष्टानं साधन मिळवावं लागतं. ते साधन अत्यंत कष्टानं केल्यानंतर मग गुरूंची कृपा होते, मग ज्ञानमार्गावर आपली प्रगती होते. <clears throat> याकरता गुरुपदेशित मार्गानं जाणं हे जास्त महत्वाचं आहे. याकरता गुरु जे सांगतील ते आपण करायला पाहिजे, निष्ठेनं करायला पाहिजे, गुरूंच्या भक्तीनं करायला पाहिजे. आणि असं आपण ज्यावेळा करायला लागू तेव्हा आपल्याला ज्ञान प्राप्त होत असतं. हे ऐकल्याबरोबर तो मुनी रडायला लागला. ढसाढसा रडता रडता कंठ दाटून आलेला आहे आणि दाटून आलेल्या कंठानं तो गुरूंची प्रार्थना करतो. गुरु महाराजांना सांगतो की मला एक गुरु होता, परंतु त्यानं मला कधीच व्याकरण शिकवलं नाही, कधी वेदविद्या शिकवली नाही, शास्त्र शिकवलं नाही. प्रत्येक वेळी अजून तुझं मन स्थिर नाही असं म्हणून मनुष्यानं न करता येण्यासारखी कामं त्यांनी मला सांगायला सुरुवात केली. त्यामुळे मला सारखं राग येई. गुरुंना मी कसंही बोले रागाच्या भारात, त्यामुळं गुरु पण रागावायचे आणि मला पुन्हा जास्तीत जास्त दुसरंच काहीतरी काम सांगायचे, परंतु मला त्यांनी कधीच शिकवलं नाही. गुरूंच्या जवळ मी भरपूर राहिलो, परंतु म्हणावी तशी सेवा गुरूंची माझ्याकडून घडली नाही. एक दिवस गुरुंनी मला असं काहीतरी विचित्र काम सांगितलं आणि ते काम मी न करता गुरूंच्यावर रागावून, गुरूंचा धिक्कार करून मी तिथून बाहेर पडलो. पुन्हा गुरु महाराज हसायला लागले. अरे म्हटले, काय तू तू आत्मघातकी आहेस, स्वतःचा घात स्वतः करून घेणार आहेस. अरे एखादा मनुष्य देवघरामध्ये जर शौचाला बसला आणि हेच माझं प्रारब्ध आहे असं म्हणा लागला तर कसं होईल? किंवा आपलंच नाक कापून दुसऱ्याला अपशकुन करणारा तू आत्मघातकी आहेस. तुला एवढा मोठा ठेवा मिळालेला असताना तो ठेवा तू सांडून टाकलास, घालवून टाकलास. केवढी मोठी संधी तुला प्राप्त झालेली होती, तुझ्या प्रारब्धानं गुरु मिळालेले होते तुला, परंतु त्या गुरूंचा अपमान करून त्यांना तू त्यांचा धिक्कार करून तू मला ज्ञान व्हायला पाहिजेस असं म्हणतोस, तुला ज्ञान होईल कसं? गुरु महाराजांनी घुबडाचं उदाहरण दिलं. अरे म्हटले घुबडासारखा आहेस म्हटले, तू अज्ञानाच्या अंधकारात राहणार आहेस म्हटले, तुला हा ज्ञानाचा प्रकाश तुला सोसणार नाही.
गुरूंची सेवा करून गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्याचा मनुष्यानं आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करायला पाहिजे. ते तू सोडून त्या गुरूंचा धिक्कार करून, त्यांचा अपमान करून, त्यांना सोडून तू ज्ञानमार्गावर निघालेला आहेस, तुला ज्ञान होणार कसं? कदापि तुला ज्ञान होणार नाही. तेव्हा तो रडत रडत गुरूंच्या पायावर साष्टांग नमस्कार घालतो आणि तो म्हणतो, गुरु महाराज, मला गुरु कसे ओळखावेत ते सांगा, गुरूंची कृपा कशी करून घ्यावी, यापूर्वी कुणी कुणी गुरूंची कृपा संपादन केलेली आहे हे मला तुम्ही सगळं सांगा. त्या योगानं ज्ञानमार्गावर माझी प्रगती होईल, मला गुरु कळतील असं ज्ञान मला तुम्ही द्या. अत्यंत काकुळतीनं आलेला हा जो मुनी आहे त्याच्यावर गुरु महाराजांनी पूर्ण कृपा केली. त्याचा पश्चाताप बघितला आणि पश्चाताप दग्ध तो झाल्यामुळं त्याची सगळी पापं पूर्णतः जळून गेली. आणि मग गुरु महाराजांनी त्याला सांगायला सुरुवात केली की गुरु म्हणजे आई वडील, गुरु म्हणजे आपल्याला शिक्षण देणारे गुरुजी, आणि गुरु म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश आहे असं समजून गुरूंची उपासना, गुरूंची भक्ती, गुरूंनी सांगितलेलं काम निष्ठेनं करणं हेच या मानवी जीवनामध्ये आपल्याला इतिकर्तव्यता प्राप्त करून देणार आहे. आणि हे सांगत असताना हा सिद्धांत झाला. आता एक दृष्टांत देतो. तो दृष्टांत कुठं आलेला आहे? तो महाभारताच्या आधी पर्वामध्ये आलेला आहे. आणि ती कथा श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी या मुनींना सांगितली. मुनी समोर बसलेला आहे, तो ब्राह्मण मुनी पश्चाताप झालेला आहे, त्याला रडतोय सारखा, डोळ्यातून अश्रुपात चालू आहेत. आणि त्यांना ही धौम्य मुनींची कथा सांगितली. धौम्य ऋषी म्हणून एक अधिकारी सत्पुरुष, त्या धौम्य ऋषींच्याकडं अरुणी पांचाळ, बैद आणि उपमन्यू असे तीन शिष्य होते. ते गुरूंची सेवा करायचे, गुरुभक्ती करायचे, गुरूंच्या बद्दल अत्यंत प्रेम या तिघांच्याही मनामध्ये आहे. पूर्वी गुरु काय करायचे तर या शिष्यांच्याकडून कामं करून घ्यायचे आणि शेवटपर्यंत त्यांची निष्ठा, त्यांची भक्ती कशी आहे त्याची परीक्षा घ्यायची. आणि त्या परीक्षेमध्ये गुरूंच्या उतरल्यानंतर, गुरूंनी परीक्षेमध्ये पास केल्यानंतर ते त्यांच्या मस्तकावर हात ठेवायचे आणि मस्तकावर हात गुरुजींनी ठेवल्याबरोबर त्यांना सर्व काही ज्ञान एका क्षणात प्राप्त व्हायचं.
पहिला जो अरुणी पांचाळ आहे त्या अरुणी पांचाळला गुरुजींनी बोलवलं आणि गुरुजींनी सांगितलं की म्हणजे शेतामध्ये साळी लावलेली आहे, म्हणजे भात पेरलेला आहे, तू काय कर, जवळून एक कालवा वाहतो, त्या कालव्याचं जे पाणी आहे ते पाणी शेताला पाजव, परिपूर्ण पाणी व्हावं अशी व्यवस्था काहीतरी तिथं जाऊन तू कर. तो निघाला निघाला जाऊन त्यानं सगळं बघितलं आणि प्रयत्नपूर्वक त्या कालव्यापासून शेतापर्यंत एक चर काढली आणि विचार असा केला की जोरजोरात वाहणारा तो मोठा मोठा आवाज करून वाहणारा तो ओढा, तो कालवा, त्यानं असा विचार केला की मोठे मोठे दगड आणून त्या कालव्यामध्ये टाकावेत आणि ते जे पाणी आहे ते पाणी सगळं शेताकडे वळवावं असा त्यानं मनामध्ये विचार केला. म्हणून त्याने काय करायला सुरुवात केली की मोठे मोठे दगड आणायचे आणि त्या पाण्यात टाकून बंधारा बांधायचा त्यानं प्रयत्न केला. परंतु व्हायचं काय तर दगड टाकल्याबरोबर पाणी एवढ्या जोरात वाहत होतं ते दगड सगळे वाहून जायला लागले. काही केल्या ते दगड त्या पाण्यामध्ये स्थिरच होईना. त्याने पुष्कळ प्रयत्न करून बघितला, मनामध्ये सतोदित श्री गुरूंचं ध्यान सुरू आहे, गुरु आपल्याला काय म्हणतील पाणी नाही गेलं तर. गुरूंनी सांगितलेलं कार्य अत्यंत विश्वासानं, निष्ठेनं, श्रद्धेनं आपण करायला पाहिजे. पाणी चढत नाही म्हणजे कसं, चढायलाच पाहिजे. परंतु शेत उंचावर आहे, कालवा खाली आहे, पाणी उताराकडे वाहणार, ते उंचाकडे जाईल कसं, पाणी सखल भागाकडे वाहणार. शेवटी त्यानं असा विचार केला की म्हटले आपणच पाण्यामध्ये पडावं, म्हणून तो पाण्यात उतरला आणि त्या कालव्याच्या एका बाजूला पायानं घट्ट धरलं, दुसऱ्या बाजूला हात धरले आणि आपलं शरीर त्या पाण्यामध्ये बुडवलं. घट्ट धरले, दोन्ही दोन्ही बाजू घट्ट धरल्या, एका बाजूला पाय घट्ट रोवले, एका बाजूला हात घट्ट रोवले आणि आपल्या स्वतःला पाण्यामध्ये बुडवून घेतलं. तिथे म्हणजे श्रीगुरु ध्यात असे, श्रीगुरूंचं ध्यान मनामध्ये सुरू आहे. आणि हा पाण्यात आडवा पडल्याबरोबर झालं काय तर निम्म पाणी शेताकडे वळलं आणि निम्म पाणी होतं तसं व्हायला लागलं. बघता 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 झालं काय तर शेतात पाणी भरपूर झालं. संध्याकाळ झाली, अंधार पडायला लागला. गुरुजी विचार करायला लागले, अजून शिष्य येत नाही, काय झालं असेल, कोणी वाघानं खाल्लं असेल का, अजगरानं गिळलं असेल का? गुरुजींच्या मनामध्ये वेगळे वेगळे विचार यायला लागले आणि गुरुजी त्याला हुडकण्याकरता, त्याला घेऊन जाण्याकरता म्हणून शेतात आले. शेतात आल्याबरोबर त्यांनी काय बघितलं की शेत तृप्त झालेलं आहे, भरपूर पाणी शेतामध्ये सगळीकडे झालेलं आहे. त्यांनी बघितलं, समाधान झालं.
परंतु शिष्य दिसत नाही म्हणून काळजी वाटायला लागली. म्हणून शिष्याला हाक मारली आणि दोन तीन हाका मारल्याबरोबर ती हाक शिष्याच्या कानावर गेली आणि मग तो तिथनं पाण्यातनं उठला, गुरुजींच्या जवळ आला आणि गुरुजींना सगळी हकीकत सांगितली. ती हकीकत ऐकल्याबरोबर गुरूंची कृपा त्याच्यावर झाली. गुरुजींनी मस्तकावर हात ठेवला, म्हटले तुला आता सगळ्या वेदविद्या आलेल्या आहेत, म्हटले सगळा ज्ञानी तू झालेला आहेस, आता तू काही काळजी करू नकोस, म्हटले तुझी विद्या पूर्ण झाली, तू आता आपल्या घरी जा आणि विवाह करून गृहस्थाश्रमात पदार्पण कर, तुझं संपूर्ण जीवन सुखाचं होईल असा मी तुला आशीर्वाद देतो. म्हणून आशीर्वाद दिला आणि त्याला आपल्या घरी पाठवून दिलं. आता दुसरा शिष्य आहे बैद. एक दिवस त्या बैदला बोलवलं आणि त्याला सांगितलं की म्हटले शेतात भात पेरलेले आहे, त्या भाताचं तू रक्षण कर आणि भात पूर्ण झाले, मळणी झाली की मला सांगायले. तो त्या ठिकाणी गेला, त्यानं बघितलं, दिवस रात्र त्यानं त्या ठिकाणी कष्ट केले. सद्गुरूंनी सांगितलेलं कार्य आहे ते आपण करायलाच पाहिजे निष्ठेनं, भक्तीनं. गुरूंच्यावर भक्ती आहे, गुरूंच्यावर श्रद्धा आहे आणि त्या निष्ठेनं त्यानं त्या शेताचं रक्षण केलं. चांगल्या प्रकारे पीक आलं. पीक पूर्ण झाल्यावर त्यानं ते कापलं, त्याची मळणी केली आणि पोती भरली. दोन खंडी भात झालं. दोन खंडी भात झालं. सांगायला गुरुजींच्याकडे घरी आला. गुरुजींना सांगितलं की म्हटले दोन खंडी भात झालेले आहेत, पोत्यात भरलेले आहेत, आता पुढची आज्ञा द्या. मग गुरुजींनी काय केलं की एक गाडा होता, त्या गाड्याला रेडा झोंपला आणि याला सांगितलं की हा गाडा घेऊन जा आणि या गाड्यात भरून पोती घेऊन ये. त्यानं बघितलं की एकच रेडा दिलेला आहे, परंतु दोन रेडे द्यायला पाहिजे, परंतु दोन रेडे न देता एकच रेडा दिलाय. मग दुसरीकडे यानं स्वतःला बांधलं, परंतु रेडा भराभरा चालायचा, तसं ह्याला चालायचं येईना. कसं बस त्या रेड्याला बरोबर घेऊन तो गाडा घेऊन तो शेतात आला. ते सगळं जे भात होतं ते सगळं भात गाड्यात भरलं आणि रेड्याला बांधून दुसऱ्याकडे आपण आपण दुसऱ्या बाजूला बांधून घेऊन तो यायला लागला. घराकडे येत असताना झालं काय तर रेडा हा भराभरा चालायला लागला, ह्याला चालता तसं येईना, तरी पण कसं बसत तो येत असताना हा जो रेडा आहे हा रेडा चिखलात रुतला. रेडा चिखलात रुतला, तो गाडा पण चिखलात रुतला. आता काय करावं प्रश्न पडला. कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा तो गाडा चिखलातून बाहेर येईना. म्हटल्यावर त्याने काय केलं, त्या रेड्याला सोडून टाकलं. ते रेड्याला सोडून टाकलं. त्या ठिकाणी तो जू आपल्या खांद्यावर घेतला आणि जोर जोरात ओढायला लागला.
कसं तरी करून त्या रेड्या त्या चिखलातून तो गाडा बाहेर काढला, परंतु झालं काय, प्राण कासावीस झाले, फास पडा लागला गळ्याला, प्राण जातोय का काय अशी परिस्थिती झाली. आता काय करू, मनी श्रीगुरु ध्यात असे, श्रीगुरूंचं चिंतन मनामध्ये सदैव चालू आहे. आणि अशा परिस्थितीत समोर गुरु येऊन उभारले. गुरुजींनी ती सगळी धडपड त्याची बघितली, कृपा मनामध्ये उपजली आणि अत्यंत कृपांकित होऊन त्यांनी त्याचा जू जो होता खांद्यावर घातलेला तो काढला आणि त्याच्या मस्तकावर हात ठेवला. म्हणले, तुला सगळी वेदविद्या आलेली आहे, तू विद्या संपन्न झालेला आहेस, वेदशास्त्र संपन्न झालेला आहेस, <clears throat> सगळी वेदशास्त्र व्याकरण तुला उत्तम अशा प्रकारे आलेलं आहे, तुझा भरपूर तुझी भरपूर कीर्ती होईल, पैसा पण तुला भरपूर मिळेल, तू आता आपल्या गावी जा, गृहस्थाश्रमात पदार्पण कर, तुझं संपूर्ण जीवन सुखाचं होईल असा आशीर्वाद दिला आणि त्यालाही आपल्या गावी पाठवून दिलं. आता तिसरा शिष्य होता उपमन्यू. हा अत्यंत निपुण होता गुरुसेवेमध्ये. गुरूंची जी आज्ञा आहे ती आज्ञा जरा सुद्धा डावलत नसे. गुरूंच्यावर अत्यंत भक्ती आहे हिची, अत्यंत श्रद्धा आहे. गुरु जे सांगतील ते तो करतोय. परंतु एक गोष्ट अशी आहे की याला आहार फार लागायचा. कितीही जेवण दिलं तरी ह्याची भूक भागायची नाही, त्यामुळं विद्या येत नाही. म्हणून गुरुजींनी केलं काय, तर त्याला सांगितलं की तू असं कर, उद्यापासून गाई घेऊन शेतात जा म्हणजे रानात, आणि गुरांना चारून घेऊन ये. त्यानं गुरुजींना नमस्कार केला, गुरुजींची आज्ञा शिरसावंद्य मानली आणि तो गाई घेऊन रानात गेला. परंतु दुपारी भूक लागली, भूक अनावर झाल्याबरोबर तो ताबडतोब गुरु घेऊन घराकडे आला. गुरु घेऊन घराकडे आला. गुरुजींनी विचारलं, अरे एवढ्या लवकर का आलास? तो म्हटला, मला भूक लागली म्हणताना आलो. गुरुजींनी सांगितलं, अजिबात यायचं नाही म्हटले, संध्याकाळ सूर्यास्त व्हायच्या वेळेला तू घराकडे यायचं, तोपर्यंत यायचं नाही. गुरुजी त्याला अन्न पण थोडं देत असेल, परंतु ह्यानं गुरुजींच्यावर क्रोध केला नाही, गुरुजींच्यावर रागावला नाही. त्यानं गुरं घेतली आणि तो शेताकडे गेला. दुपारी भूक अनावर झाली, काय करावं काय कळेना. गुरं चरतायत ते त्यानं बघितलं, तिथंच नदीमध्ये आंघोळ केली. ब्राह्मणांचे आश्रम होते, घरं होती, त्या ठिकाणी भिक्षा मागितली आणि भिक्षा मागून त्या भिक्षेवर त्यानं उदरनिर्वाह केला.
काही दिवस गेल्यानंतर गुरुजींनी त्याला हाक मारली, अरे म्हटले तू दुपारी जेवायला घरी येत नाहीस, <clears throat> रात्री पण मी तुला जेवण देत नाही, तरी पण तू पुष्ट कसा का व्हायला लागलायस, तू जाड कसा का व्हायला लागलायस? तेव्हा त्यानं सांगितलं की गुरुजी मला दुपारी भूक अनावर होते, त्यावेळी मी तिथं आंघोळ करतो आणि तिथं ब्राह्मणांची घरं आहेत त्या ठिकाणी मी भिक्षा मागतो आणि त्या भिक्षेवर माझा मी उदरनिर्वाह करतो, भूक भागवतो. गुरुजींनी सांगितलं असं करू नको, ती भिक्षा मागितलीस की नाही ती गुरुजींना आणून द्यायची असते, गुरुजींनी जेवल्याशिवाय तू कसा जेवतोस? तो म्हणाला ठीक आहे गुरुजी, तुम्ही सांगाल तसं. गुरुजींची आज्ञा शिरसावंद्य मानली, भिक्षा मागितली, भिक्षा गुरुजींना आणून दिली, पण प्राण कासावीस झालेत भुकेनं, म्हणून त्यानं काय केलं, दुसऱ्या चार घरात पुन्हा भिक्षा मागितली दुसरी, आणि त्या भिक्षेवर तो आपली भूक भागवू लागला. काही दिवसानंतर गुरुजींनी पुन्हा विचारलं, अरे म्हटले भिक्षा तू घराकडे आणून देतोस तरी पण तू पुष्ट कसं काय व्हायला लागलास, जाड कसं काय व्हायला लागलास? तेव्हा त्यानं सांगितलं गुरुजी मी एक भिक्षा तुम्हाला आणून देतो आणि दुसऱ्यांदा पुन्हा भिक्षा मागतो आणि मग मी जेवतो. गुरुजींनी सांगितलं तसं करायचं नाही म्हणले. गुरुजी रागावले, तू दुसरी पण भिक्षा मला आणून द्यायला पाहिजे, दुसरी पण भिक्षा इथं आश्रमात आणून दे. म्हणून गुरुजींनी आज्ञा दिली. त्याप्रमाणे त्यानं दुसरी पण भिक्षा गुरुजींना नेऊन दिली. तो आता रोज असं करायला लागला की पहिली भिक्षा पण गुरुजींना द्यायची, दुसरी भिक्षा पण गुरुजींना द्यायची, परंतु भूक अनावर व्हायला लागली, भूक भुकेनं तळमळायला लागला. त्यानं असा विचार केला की गाई रानामध्ये चरतायत, ती लहान लहान वासरं दूध पितायत, परंतु पुष्कळच दूध फुकट जातंय. त्यानं बघितलं आणि तिथं बसला आणि हात हाताची ओंजळ करून ते दूध प्यायला लागला. त्या गायींच्या दुधामुळं काय झालं, हा जास्तच लठ्ठ व्हायला लागला. एक दिवस गुरुजींनी त्याला बोलवलं, विचारलं आणि म्हटले दोन्ही वेळा तू भिक्षा घरात आणून देतोस, मग तुझा उदरनिर्वाह कसा होतो, तू जाड कसं काय व्हायला लागलायस? तेव्हा त्यानं सांगितलं की गुरुजी मी वासरांनी पिऊन उरलेलं दूध पितो. वासरांनी उरलेलं दूध पितो म्हटल्याबरोबर गुरुजींनी सांगितलं, अरे म्हटले उच्छिष्ट आहे म्हटले ते वासरांचं, आपण उच्छिष्ट खायचं नाही, प्यायचं नाही. उष्ट खाल्ल्यानं पिल्यानं काय होतं तर आपली बुद्धी नष्ट होते, तर तू हे उष्ट दूध पिऊ नकोस म्हणून गुरुजींनी आज्ञा दिली. ती सुद्धा आज्ञा यानं मान्य केली आणि तो गायीने घेऊन रानामध्ये गेला. भुकेनं कासावीस झालेला तो, काय करावं सुचेना. म्हणून तिथे एक रुईचं झाड होतं, त्या रुईच्या झाडातून चीक गळत होता.
तो विचार करतो की गुरुजींनी सांगितलं की उष्ट दूध पिऊ नकोस, हे उष्ट नाही आहे म्हणते, चांगला आहे, नैसर्गिक आहे, आणि हे दूध पिऊया म्हणून तिथं तो बसला आणि पानांचा द्रोण तयार केला. त्या द्रोणात तो चीक भरला आणि तो चीक आता तो प्यायला बसणार. विचार तो करायला लागला चीक पिऊया म्हणून. आता या ठिकाणी वेळ आपली संपलेली आहे. या ठिकाणी मी माझ्या वाणीला विराम देतो आणि पुढच्या भागामध्ये रुईचा चीक पिल्यानंतर त्याची काय अवस्था झाली याचा विचार आपण पुढच्या भागामध्ये करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.